नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण एक छोटीशी पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. आजकाल आपल्या आजूबाजूला आपण असं ऐकतो की एका तरुण मुलाचे किंवा मुलीचे कमी वयामध्ये निधन झाले. थोडक्यात ते हृदयविकारापासून, हार्ट अटॅकपासून जास्त होते. भारतामध्ये तीन मृत्यूमागे एकाचा मृत्यू, निधन हे हृदयविकारांपासून होते.
आपल्या देशामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये हृदयविकार म्हणजे हार्ट अटॅकपासून मृत्यू होण्याचे प्रमाण पन्नास टक्क्यांनी वाढलेले आहे. गेल्या पाच वर्षात भारतात हृदयरोगांवरील औषधांची मागणी तब्बल पन्नास टक्क्यांनी वाढलेली आहे. एका अहवालानुसार ही वाढ केवळ आरोग्यविषयक ट्रेंड नसून सार्वजनिक आरोग्यासाठी एक गंभीर विचार आहे. वेगाने बदलणारी जीवनशैली, ताणतणाव, खाण्याच्या चुकीच्या सवयी आणि शारीरिक हालचालींचा अभाव यामुळे तरुण आणि वृद्धांमध्ये हृदयरोग सामान्य झाला. पूर्वी साधारणपणे पन्नास ते साठ वर्षानंतर हृदयरोग होत असत, परंतु आता त्याचे प्रमाण पंचवीस ते चाळीस वर्षे वयोगटांमध्ये लोकांमध्ये दिसते. उच्च रक्तदाब, हाय कोलेस्ट्रॉल आणि हृदयविकारांच्या घटकांचे प्रकरण वाढत आहे. कोविड महामारीनंतर परिस्थिती आणखी बिकट झालेली आहे, कारण कोविड संसर्गानंतर अनेक रुग्णांमध्ये हृदयरोगांच्या गुंतागुंती वाढलेल्या आहेत. हृदयरोगाची काही प्रमुख कारणे: बैठी जीवनशैली, फास्ट फूडचे अतिरिक्त सेवन, झोपेचा अभाव, वाढता ताण हे उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि लठ्ठपणा यासारखे आजार वाढवणारे घटक हृदयरोगाचे प्रमुख कारण आहेत. हृदयरोगाचे निदान कसे करायचे? पूर्वी लोक हृदयरोगांकडे दुर्लक्ष करायचे, परंतु आता E C G, B P, cholesterol यासारख्या तपासण्या करून हृदयरोगाचे निदान लवकरात लवकर करता येते. यामुळे रुग्णांना लवकर उपचार आणि औषधे मिळण्यास मदत होते. एक चांगली गोष्ट आहे, लवकर निदान झाल्याने हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोक यासारख्या आजारांना प्रतिबंध करता येतो. हार्ट अटॅकपासून बचाव करण्यासाठी काय करावे? संतुलित आहार, नियमित व्यायाम, ताणतणावाचे व्यवस्थापन आणि पुरेशी झोप यासारख्या बाबींवर लक्ष न दिल्यास येत्या काळात हृदयविकार आणखी सामान्य होऊ शकतो. परंतु आता केवळ औषधांवर अवलंबून न राहता हृदय निरोगी ठेवण्यासाठी जागरूक जीवनशैली स्वीकारणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून हे संकट आरोग्य आणीबाणीचे स्वरूप घेऊ नये.
भारती, आज काय बनवतेस भेंडीचं?
आज मी भेंडी आहे ना, ही गावठी भेंडी आहे, गावावरून आलेली भेट आहे. तर मी या भेंडीची भाजी बनवणार आहे. हे बघा, ही लांब अशी मोठी आहे ना, हिरवीगार. आणि गावठी भेंडी कशी छान लागतात, म्हणजे टेस्टला असते. गावची कुठलीच भाजी टेस्टलेस असते. तर मी आज आहे ना भेंडीची भाजी बनवणार आहे. तर पहिले चिरून घेणार आहे मी, आणि कशी बनवणार आहे ते मी दाखवणार आहे. पहिल्यांदा मी ना बारीकच चिरून घेणार आहे, गोल. कोवळी पण आहे. ते आपली आहे ना भेंडी आहे ना बारीक चिरून झालेली आहे. तर आता मी फोडणीसाठी ना एक कांदा घेतलेला आहे, मीडियम साईजचाच आहे. आणि याच्यामध्ये ना कांदा घालणार आहे भेंडीच्या भाजीमध्ये. आणि ही भेंडीची भाजी आहे ना, काय काय जण अशी भाजून वगैरे घेत म्हणजे परतून घेतात तेलामध्ये, तर मी तेलामध्ये वगैरे परतणार नाही आहे. ते चार पाच लसणाच्या पाकळ्या पण घेतलेल्या आहे, ठेचून घेणार आहे ते. आपला बा कांदा पण झालेला आहे चिरून. तेल टाकते फोडणीसाठी, मोहरी टाकले फोडणीला आणि जिरा. हे आपण लसूण ठेचून घेतलेलं ना ते पण ह्याच्यामध्ये टाकणार आहे फोडणीला. बारीक चिरून घेतलेला कांदा कांदा आपण छान आहे ना परतून घेऊया, छान असं मऊ होईपर्यंत असं परतून घेऊया. आणि ही गावठी भेंडी आहे ना, त्या गावठी भेंडीला ना छान अशी टेस्ट असते, छान लागते. बाय बाय. त्याच्यामध्ये बारीक चिरलेल्या मिरच्या पण ॲड करणार आहे. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ही भेंडी आहे ना ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. हळद आणि चवीपुरतं मीठ. त्याच्यामध्ये जास्त काही टाकून बसायचं नाही, साधी आणि सिंपल.
आता ही भाजी आहे ना भेंडीची भाजी, भेंडीच्या भाजीला कसं चिकटपणा असतो, म्हणजे चिकट होते ती, तर ह्याच्यामध्ये ना चिकटपणा होऊ नये म्हणून मी ह्याच्यामध्ये आम कोकम टाकणार आहे, म्हणजे आपली भाजी आहे ना चिकट नाही होणार. ही भाजी आहे ना चिकट अशी होते ना, तर त्याच्यामध्ये मी कोकम टाकणार आहे, म्हणजे ना ती सुकी भाजी होईल, म्हणजे चिकटपणा त्याचा निघून जाईल. जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं. ते आपली आहे ना भेंडीची भाजी शिजलेली आहे, झालेली आहे भेंडीची भाजी. छान अशी आहे ना आपली फडफडीत म्हणजे सुकी अशी भाजी झालेली आहे, चिकटपणा नाही आहे. तर आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर आता मी गॅस आहे ना बंद करणार आहे. छान अशी भाजी आपली तयार आहे.